काश्मीरच्या पहलगाम येथे बावीस एप्रिलला भ्याड दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला असून काही जण जखमी झाले आहेत. मृतांमध्ये महाराष्ट्रातील सहा जणांचा समावेश आहे. या दहशतवादी हल्ल्यानंतर आता केंद्र सरकारनं पाकिस्तानला झटका देत कडक भूमिका घेतली आहे. भारताने पाकिस्तान विरोधात पाच महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. त्यापैकी सिंधू जल कराराला स्थगिती देण्याच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या घोषणेनं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं आहे. आतापर्यंत पाकिस्तान विरोधात झालेल्या कोणत्याही युद्धाच्या वेळेस हा करार अंमलात होता. यावरून त्याचं महत्त्व आपल्याला लक्षात येईल. करार स्थगित करण्याचे पाकिस्तानवर काय परिणाम होतील हा जसा प्रश्न आहे, त्याचप्रमाणे भारताला त्यामुळे कितपत फायदा होईल हा देखील मुद्दा उपस्थित होत आहे. त्याचबरोबर हा निर्णय केवळ दबावतंत्राचा भाग आहे का याविषयी देखील सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रसिता कांबळे आणि आपण पाहत आहात loksatta live. भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे अध्यक्ष अयूब खान यांनी एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे साठ रोजी सिंधू जल करारावर स्वाक्षऱ्या केल्या होत्या. या कराराअंतर्गत सिंधू खोऱ्यातील सहा नद्यांच्या जलवाटपाचं नियोजन करण्यात आलं आहे. त्यामध्ये सिंधू आणि तिच्या पाच उपनद्यांचा समावेश आहे. पूर्वेकडील रावी, बियास आणि सतलज या तीन नद्यांचं पाणी भारताला मिळतं, तर पश्चिमेकडील सिंधू, झेलम आणि चिनाब या नद्यांचं पाणी पाकिस्तानच्या वाट्याला जातं. जागतिक बँकेच्या मते या करारामुळे सिंधू नदी स्रोताच्या निष्पक्ष आणि सहकार्यात्मक व्यवस्थापनाचा आराखडा तयार केला गेला आहे. पाच उपनद्यांसह सिंधू नदीचं पाणी दोन्ही देशांसाठी कृषी, पिण्याचं पाणी आणि उद्योगासाठी आवश्यक आहे. सिंचन, शेती आणि पिण्याच्या पाण्यासाठी पाकिस्तान मोठ्या प्रमाणावर सिंधू नदीवर अवलंबून आहे. पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेत शेतीचा वाटा हा तेवीस टक्के आहे आणि तेथील अडुसष्ट टक्के जनता उदरनिर्वाहासाठी शेतीवर अवलंबून आहे. त्यामुळे सिंधू नदीच्या पाण्यावर पाकिस्तानची शेती मोठ्या प्रमाणावर अवलंबून असल्यामुळे त्यांची अन्न सुरक्षा ह्याच नदीवर विसंबून असल्याचं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. सिंधू नदीच्या पाण्याचा पुरवठा खंडित किंवा विस्कळीत झाल्यास पाकिस्तानच्या कृषी क्षेत्रावर आणि परिणामी अर्थव्यवस्थेवर गंभीर परिणाम होतील. विशेषतः ग्रामीण नागरिकांना त्याचा सर्वाधिक फटका बसेल. अपुऱ्या पाणी पुरवठ्यामुळे अपुरं पीक, अन्नधान्याचा तुटवडा आणि ग्रामीण पाकिस्तानात आर्थिक अस्थैर्य हे परिणाम संभवतात. आताच पाकिस्तानासमोर झपाट्याने खाली जाणारी भूजल पातळी, शेतजमिनीचं क्षारीकरण आणि पाणी साठवण्याची मर्यादित क्षमता अशा समस्या आहेत. त्यातच सिंधू नदीचं पाणी आटल्यास त्यांच्यासमोरील संकट अधिक तीव्र होईल.
भारताने पाकिस्तान विरोधात हा जो निर्णय घेतला आहे त्याचा नेमका अर्थ काय हा देखील समजून घेणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. सिंधू पाणी कराराचे भारताचे माजी आयुक्त पी के सक्सेना यांनी इंडियन एक्सप्रेसशी बोलताना सांगितलं की आता भारत पाणी प्रवाहाविषयीची आकडेवारी पाकिस्तानला देणं तातडीनं थांबवू शकतो. सिंधू आणि तिच्या उपनद्यांच्या पाण्याच्या वापरावर कोणतेही निर्बंध राहणार नाहीत. तसंच सिंधू, झेलम आणि चिनाब या पश्चिमेकडील नद्यांवरही भारत धरणासारखे जलसाठे उभारू शकतो. त्याशिवाय जम्मू आणि काश्मीरमध्ये झेलम नदीची उपनदी असलेल्या किशनगंगावरील किशनगंगा एच पी आणि चिनाबवरील रॅटेल एच पी ह्या दोन जलविद्युत प्रकल्पांचं बांधकाम सुरू आहे. या प्रकल्पांना पाकिस्तानी अधिकाऱ्यांच्या भेटी भारत थांबवू शकतो असंही सक्सेना यांनी सांगितले. या करारातील सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे भारत किंवा पाकिस्तानला कायद्याने एकतर्फी निर्णय घेऊन हा करार रद्द करता येणार नाही. कराराला अंतिम मुदत नाही आणि त्यामध्ये कोणतेही बदल करायचे असतील तर त्यासाठी दोन्ही देशांची संमती आवश्यक आहे. करार एकतर्फी रद्द करता येत नसला तरी दोन्ही देशांना त्याविषयी त्रयस्थ पक्षाकडे आणि लवादाकडे तक्रार उपस्थित करण्याची मुभा आहे. आता या सगळ्या परिस्थितीत सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भारताचा हा निर्णय केवळ दबाव तंत्राचा भाग आहे का असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. आतापर्यंत जी माहिती आपण पाहिली त्यानुसार हे लक्षात येतं की सिंधू जल करार स्थगित करण्याचा भारताचा निर्णय म्हणजे तातडीने पाकिस्तानच्या वाट्याचं पाणी अडवणं असा होत नाही. भारताला सिंधूचं सर्व पाणी अडवणं किंवा त्याचा प्रवाह वळवणं शक्य नाही. त्यासाठी आवश्यक साठवण क्षमता आणि पायाभूत सुविधा भारताकडे नाहीत. अशा सुविधा उभारायच्या असतील तर त्यासाठी काही वर्ष लागतील. सद्यस्थितीत भारत पाकिस्तानचं पाणी जास्तीत जास्त पाच ते दहा टक्के कमी करू शकतो. तर ही होती सिंधू जल कराराविषयीची माहिती. याविषयीचं तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर भारत सरकारच्या या निर्णयाविषयी देखील तुम्हाला काय वाटतं हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि पाहत रहा loksatta live.